News 24 घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
व्हिडिओ पहा. अहिल्यानगरात पोलिसांनी काढली आरोपींची धिंड. खळबळजनक. काटवन खंडोबा मंदिर परिसरात चोरट्यांची धिंड काढली. बुरुडगाव रोडवरील जबरी चोरी प्रकरणातील संशयित आरोपींची आज सकाळी काटवन खंडोबा मंदिर, संजय नगर परिसरात पंचांसमोर धिंड काढण्यात आली. पोलीस निरीक्षक प्रताप दराडे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलिसांनी ही कारवाई केली. ज्या आरोपींनी घरावर दरोडा टाकण्याचा प्रयत्न केला होता त्यांची शर्मेची व रागजनक धिंड नागरिकांच्या उपस्थितीत काढण्यात आली. ही घटना पाहण्यासाठी नागरिकांनी मोठी गर्दी केली होती. पोलीस सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार आरोपींकडून चोरीस गेलेली इको गाडी आणि इतर पुरावे आधीच हस्तगत करण्यात आले आहेत. आजच्या या कारवाईमुळे पोलिसांप्रती जनतेमध्ये विश्वास वाढताना दिसतोय.
कोतवाली पोलीस स्टेशन 265/2025 गुन्हा नंबर, याच्यामध्ये एक जबरी चोरीचा प्रयत्न झाला होता. त्याच्यामध्ये अहमदनगर अहिल्यानगर पोलिसांनी तात्काळ ॲक्शन घेऊन त्याच्यामधील सर्व आरोपी अटक केलेले आहेत. त्या अनुषंगाने आज रोजी आणि आरोपीची रेकॉर्डवरचे असल्यामुळे आज रोजी त्यांची घर झडते आणि बाकी तपास कामामुळे आम्ही त्यांना घेऊन आलो होतो पोलीस स्टेशनवरून. रस्त्याचं वाहतुकीचं काम चालू असल्यामुळे त्यांना पायी आम्ही घेऊन गेलेलो आहे त्या ठिकाणी. सर्व सविस्तर पंचनामे केलेले आहेत. मी आवाहन करतो सर्वांना आपल्यामार्फत की अपराध केलेला आरोपी कधीही कायद्यापासून वाचणार नाही. टेक्नॉलॉजी, CCTV आणि इतर गोष्टींतून पकडला जाणार. त्याच्यामुळं न करता कायदेशीर आपलं काम केलेलं आणि व्यवस्थित जीवन जगलेलं खूप चांगलं आहे, एवढं मी सांगतो. Thank you.
English बोला फ्लुएंट, कारण सोबत आहे प्रॉमिनंट. उत्कृष्ट इंग्लिश बोलण्यासाठी आजच संपर्क करा 8600000069.